एन एस फिटनेस झोन जिमची अनोखी सेवा. ठाण्यातील एन एस फिटनेस जिमतर्फे त्यांच्या जिमचे सभासद असणाऱ्यांसाठी विविध फिटनेस बरोबर शारीरिक आरोग्य कसे राखावे यासाठी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने एन एस फिटनेस झोन जिमतर्फे डेंटल चेकअपचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन समाजसेवक कर्मवीर सुनील खांबे यांच्या हस्ते करण्यात आले. एन एस फिटनेस झोन जिम सदस्यांचे फिटनेस बरोबर आरोग्य ठीक राहावे यासाठी जिममध्ये विविध शिबिरांचे आयोजन करण्यात येते. या शिबिरात शरीरातील विविध अवयवांची तपासणी करण्यात येते. त्यामुळे जिममधील सदस्यांच्या पूर्ण मेडिकल हिस्ट्री ही जिम जवळ असल्याने त्यांना फिटनेससाठी कोणता व्यायाम करणे गरजेचे आहे हे आम्हाला कळते, असे जिमचे मालक संचालक मंगेश सावर्डेकर यांनी सांगितले. तसेच या शिबिराचा जिममधील सदस्यांना फायदा होत असून जास्तीत जास्त सदस्य शिबिराचा फायदा घेत आहेत. या शिबिरास कर्मवीर सुनील खांबे, राष्ट्रवादी व्यापारी सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दीपक क्षत्रिय व विविध क्षेत्रातील मान्यवर व जिमचे सभासद ही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एन एस जिम म्हणजे तसा मी एन एस जिमचा सभासद आहे, परंतु एन एस जिम गेल्या 2 वर्षापासून मागे मेडिकल कॅम्प घेतला होता आणि आज काय डेंटल चेकअप कॅम्प आहे. तर एन एस जिम चांगल्या पद्धतीने आपल्याला सेवा देते. आज डेंटल कॅम्प आहे तरी कॅम्प आहे. मी आज मंगेश सावर्डेकर यांना शुभेच्छा द्यायला आलो आणि चांगल्या पद्धतीचा त्यांच्या एन एस जिमचा कार्यक्रम असतो, त्याचा लाभ ठाणे शहरातील सगळेच घेत असतात. तर मी सगळ्यांना सांगेन, आपण सगळे एन एस जिम जॉईन करा. कारण का तर मंगेश सावर्डेकर हे चांगल्या पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेतात. आपल्याला काय गरज आहे त्यासाठी ते आपल्याला मेडिकल आरोग्य कॅम्प करतात. आज त्यांनी डेंटल कॅम्प घेतला, भविष्यामध्ये ते डोळ्यांविषयीचे कॅम्प घेणार आहेत. तरी आमचे सहकारी मित्र आणि मंगेश <laughs> उमेशजी वांद्रे साहेब, संदीप, सारिका, तर हे चांगल्या पद्धतीने चांगल्या उपक्रमांना चांगलं लोकांमध्ये मांडतात. तरी मी एन एस जिमला शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी मंगेश सावर्डेकर हे जिमचे जे ओनर आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. फिटनेसवर त्यांचं लक्ष आहेच. जेवढे जे फिटनेससाठी इथे जिममध्ये क्लायंट्स येतात त्याच्यावेळी तो मेडिकल कॅम्प घे, ब्लड कॅम्प घे, असे वेगवेगळे विविध कार्यक्रम हे मंगेश सर घेत असतात. आज त्यांनी डेंटिस्टचा कार्यक्रम घेतला आहे, बाबा दात चेकअप हा अतिशय महत्त्वाचा हे आहे. आणि दरवर्षीप्रमाणे जिममध्ये 700 ते 800 मेंबर्स आहेत, त्यांचं असे सकाळपासून हे चालूच होतं, येणं जाणं चालूच होतं. तर पहिली अशी जिम आहे ठाण्यातली का हे फिटनेसवरती लक्ष देऊन आरोग्यावरती पण लक्ष देतात, याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आज आपण आपले मेंबर्स आणि त्यांच्या फॅमिलीसाठी फ्री डेंटल चेकअप ठेवलं आहे. तर प्रो केअर म्हणून क्लिनिक आहे, त्यांच्या सहकार्याने आपण हा पार पाडतो आहे. तर मागच्या वेळेस पण आपण फ्री हेल्थ चेकअप ठेवला होता जिममध्ये मेंबर्सबरोबर. मेंबर्स येतात, डेली वर्कआउट करतात, एक्सरसाइज करतात, त्याच्याबरोबर आपण हे 2-3 महिन्यानंतर काही ना काही कॅम्प ठेवतो, जेणेकरून फिटनेस व्यतिरिक्त डेंटल चेकअप झाला. मागच्या वेळी आपण फ्री हेल्थ चेकअप ठेवलेला, ह्याच्या पुढे आपण I checkup किंवा हेअर चेकअप असं काहीतरी ठेवणार आहोत, जेणेकरून मेंबर जे जिममध्ये येतात त्यांना त्याच्या व्यतिरिक्त पण बाकीच्या ज्या सोयी आहेत, सवलती त्या मिळाव्यात.
नमस्कार, माझं नाव आहे सागर नितीन गोडेकर. आपली ही जिम NS fitness zone जी राममारुती रोडला आहे नियर बाय. तर आज मंगेश सावर्डेकर सर ज्यांनी आज ह्या जिममध्ये एवढं फिटनेसच्या प्रत्येक गोष्टी एवढ्या अवेलेबिलिटी केल्या, त्याप्रमाणेच आपलं डेंटल हेल्थ चेकअप त्यांनी या ठिकाणी आज ठेवलेलं आहे. तर इतकं बरं वाटतं की प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट ते एकदम ॲक्युरेट, एकदम आपल्या कस्टमरकडे, कस्टमर असं म्हणू शकत नाही, प्रत्येक येणारा जिममधला माणूस हा आपलाच माणूस आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येकाची काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत आणि खूप चांगलं करतायत. तर आज त्यांनी डेंटल चेकअप जो ठेवलेला आहे आज आपल्या जिममध्ये, तो खूप चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे. त्याने भरपूर लोकांच्या ज्या समस्या असेल आपल्या डेंटलच्या, आपल्या दातांच्या बाबतीतल्या, त्या खूप कमी होत्या आणि खूप चांगल्या रीतीने चांगली कामं त्यांनी केलेली आहेत आज.
तर ॲक्च्युली हे आम्हाला खूपच चांगला इथे रिस्पॉन्स भेटला आहे आणि खूप चांगल्या रीतीने या लोकांनी इथे अरेंजमेंट्स पण केलेले आहेत. डेंटल हेल्थ किंवा ओरल हेल्थ आपण जे म्हणतो ती एकदम it is a very needed kind of a thing, कारण आपण जे खातो, जे सगळं करतो, ते सगळं आपल्या तोंडातूनच जातं आणि त्यामुळे डेंटल हेल्थ पण एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. आणि आज ह्यांनी हे सगळं इथे आयोजन करून हे प्रूव्ह केलं आहे की हे लोक पण एवढं इम्पॉर्टन्स देतात, not just on fitness but also on your oral health, and which is very important. आणि आम्ही हे अवेअरनेस कॅम्प्स करत राहतो because लोकांना एज्युकेट करणं खूप गरजेचं असतं की काय करायला हवं, कसं तुम्ही बऱ्याच लोकांना माहीत पण नसतं की काय काय प्रॉब्लेम्स आहेत दाताचे. लोकांना वाटतं की सगळं ओके आहे कारण पेन होत नाही आहे, पण आपण पेनपर्यंत थांबलंच नाही पाहिजे आणि त्याच्या आधीच काही प्रॉब्लेम असेल तर त्याला सॉल्व्ह केला पाहिजे. हे आमचं आव्हान असतं सगळ्यांना.
नमस्कार, माझं नाव श्रीमयी नायक आहे आणि मी नॅशनल लेवल रायफल शूटर आहे आणि आता करंट स्टेट चॅम्पियनशिप्समध्ये मला सिल्वर मेडल मिळालं. मी NS fitness झोनमध्ये रोज व्यायाम करायला येते फिटनेससाठी आणि इकडे मंगेश सरांनी खूप मदत केली आहे मला सगळ्या व्यायामासाठी आणि सगळं प्रत्येक एक्सरसाइज नीटपणे सांगत असतात. आणि आजच त्यांनी डेंटल चेकअपसाठी आयोजन केलेलं, एक हे केलेलं, सेटअप ठेवलेलं डेंटल चेकअपसाठी, ज्यांनी प्रत्येकाला खूप मदत होते. छोट्या छोट्या गोष्टी त्यांना नवीन कळत आहेत किंवा रिमाइंडरसारखं आहे, जे कधी कधी आपण विसरतो, खूप वेळा छोट्या छोट्या गोष्टी विसरतो, ते ह्यानी खूप फायदा होतो आहे त्यांना.